नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा हॉलमध्ये हार बनवत असतानाच धावतच बाहेरनं सत्या घरात आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू आता कसली परीक्षा घेणार आहे, लवकरात लवकर सांग बघू मला, सारखा सारखा विचार करून ना डोसकं भुनभुनायला लागले, लवकरात लवकर सांग. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ओ थांबा की जरा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते, जरा पाणी प्या, शांत व्हा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, पाणी वगैरे काही नको मला, आधी सांग तू कसली परीक्षा घेणार आहे धूमकेतू, म्हणजे एकदा का तू सांगितलं की त्या परीक्षेत मी 100पैकी 100 मार्क पाडून परीक्षा पास होईल. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो का, म्हणजे नक्की तुम्ही परीक्षेला तयार आहात ना? त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू अजून या सत्यादादाला ओळखलं नाही आहे का? सत्यादादा ह्या सत्यादादा, त्यामुळे तू कुठलीही परीक्षा घे, मी नक्की पास होणार म्हणजे होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं चल ठीक आहे, मग तुम्हाला आधी मला वचन द्यावं लागेल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, दिलं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आधी ऐकून तरी घ्या, मी सांगणार काय ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो धूमकेतू पटकन सांग, हा सत्यादादा काहीही करू शकतो बरं का. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ही परीक्षा तुम्हाला सत्यादादा म्हणून नाही द्यायची, तुम्हाला तुमच्या बाबांसाठी ही परीक्षा द्यायची, त्यामुळे तयार आहात ना तुम्ही? त्याच वेळेस सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि हो म्हणू लागतो. तेव्हा लगेच मीरा आता सत्याच्या हातासमोर एक कागद धरते आणि म्हणू लागते, हा गाडीच्या लोनचा पेपर आहे, तुम्हाला गाडीसाठी लोन घ्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सासूबाईंची सही घ्यायची, ते पण प्रेमाने. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता पंकज किचनमध्ये पाणी घेण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता पंकज त्या दोघांचं सगळं काही बोलणं ऐकू लागतो. तेव्हा लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलतेस तू? अगं धूमकेतू, मला साधं कुठलंही काम जरी असलं ना तरी मी त्या निरूपासमोर हात पसरणार नाही म्हणजे नाही, मला कशालाच तिची गरज लागत नाही, आणि तू गाडीच्या लोनची बात करते. नाही नाही धूमकेतू, अगं खरं जरी लोन घ्यायचं असलं ना तरी मी त्या निरूपाची गरज मागणार नाही, तिच्यासमोर हात पसरणार नाही, त्यामुळे धूमकेतू हे मला जमणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हीच तुमची परीक्षा आहे आणि या परीक्षेत तुम्हाला पास व्हायचे तुमच्या बाबांसाठी, त्यामुळे हा घ्या कागद आणि हा पेन, त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं आहे ते प्रेमाने आणि सासूबाईंची यावरती सही मिळवायची म्हणजे मिळवायची. तर आता सत्या तयार झालेला असतो, पण पंकजने मात्र हे सगळं बोलणं ऐकल्यामुळे पंकज आता पटकन निरूपाकडे जातो आणि रूममध्ये निरूपाला म्हणू लागतो. निरूपा मात्र त्याच्यावरती चिडते, तिला वाटतं की पंकज तिच्याकडे पैसे मागायला आलाय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा ऐकून घे ना गं प्लीज माझं, अगं तुला खूप सॉलिड बातमी सांगायची आणि ही बातमी ऐकल्यानंतर तू खूपच खुश होतील मम्मा, आणि तुला माहिती आहे यामुळे आपण त्या पनोतीला असा धडा शिकू शकतो ना. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय काय बातमी, लवकरात लवकर सांग.
तर इकडे रवी आता रियाच्या घरी जवळ आलेला असतो. त्याच वेळेस आता तो आपली बाहेर गाडी लावतो आणि आतमध्ये येणार. तेच आता इथे रियाचे आईबाबा निघालेले असतात. तेव्हा रिया म्हणू लागते, गाईज तुम्ही खरंच चाललायत? अरे तो येणारच होता आता. त्याच वेळेस आता रियाचे बाबा म्हणू लागतात, अगं अख्खं आयुष्य पडलंय त्याला भेटण्यासाठी, पण खरंच खूप अर्जंट काम आहे, त्यामुळे प्लीज आम्हाला जावं लागेल, नंतर कधीतरी बोलूया की आपण त्याला. त्याच वेळेस आता रियाची आई म्हणू लागते, नंतर ना असं घाईघाईत बोलू नको, त्याला निवांत बोलूया आपण जेवणासाठीच, मी मस्त काहीतरी बेत करेल. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, नाही नाही मम्मा, तू काही बेत नको करू, तो नक्की करेल, त्याला खूप भारी जमतं ना. तेव्हा लगेच आता तिचे आई बाबा हसू लागतात. त्याच वेळेस आता बाय करत ते दोघेही घरातनं निघालेले असतात. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. आता रवी इथे घरी आलेला असतो. आता मात्र रवी खूप घाबरलेला असतो, कारण आज आपल्याला रियाच्या आईबाबांना भेटायचंय, त्यांना मी आवडेल की नाही असं त्याला वाटत असतं. त्याच वेळेस आता दरवाजा उघडताच रिया आलेली असते. आता मात्र रवीला घाबरलेलं बघून रिया हसू लागते आणि म्हणू लागते, काय झालं रवी, एवढा का घाबरलाय तू? त्याच वेळेस रवी आता आतमध्ये डोकावून बघू लागतो आणि म्हणू लागतो, तुझे आई बाबा कुठे दिसत नाहीये? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, ते बघ तिकडनं त्यांची गाडी आत्ताच गेली, ते बघ आत्ताच ते बाहेर गेलेत, त्यांना खूप अर्जंट काम आलं होतं ना म्हणून. आता रवी इकडे आतमध्ये आलेला असतो. तर इकडे सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, चल धूमकेतू चल, मग तू म्हणते ना तशी परीक्षा मी देणार आणि यात पास पण होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, काही झालं तरी प्रेमाने तुम्हाला सही आणायची म्हणजे आणायची. तर इकडे आता रूममध्ये निरूपा पंकजला म्हणू लागते, सांग ना पटकन काय आहे, काय आहे लवकर सॉलिड न्यूज. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, 100 रुपये दे ना मम्मा. त्याच वेळेस निरूपा आता त्याच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, तू आता तुझ्या मम्माकडून टीप घेणार आहे बातमी सांगायची, काही लाज वाटत नाही तुला? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा सॉरी, पण मला खरंच खूप गरज आहे ग पैशांची, दे ना गं 100 रुपये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे देते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, 200 असले तरी चालतील मम्मा. आता निरूपा आपली पर्स आणते आणि त्यातनं 100 रुपये काढते आणि म्हणू लागते, हे घे 100 रुपये, एवढेच बाद झाले तुझ्यासाठी. त्याच वेळेस आता ती रागानेच पंकजकडे बघू लागते आणि त्याला म्हणते, जर बातमी चांगली नसेल ना तर तुला सोडणार नाही मी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा बातमी खूप भारी आहे. आता इकडे मीरा आणि सत्याचं जे काही बोलणं ऐकलेलं असतं ते पंकज सगळं काही निरूपाला सांगतो आणि अगदी प्रेमाने सत्या तुझ्याकडे सही घ्यायला येणार आहे, त्यामुळे त्या सत्याला ना आपण त्याची लायकी दाखवून देऊया. आता मात्र निरूपा खूपच खुश होते आणि लगेच म्हणू लागते, वा पंकज काय बातमी आणली ना, माझ्याकडे हा पनोती सही घ्यायला येणार. आता निरूपा लगेच आपले टेबलवरती जेवढे काही पेन वगैरे असतात ते सगळे लपून ठेवते आणि आता ती साड्यांच्या घड्या घालत असताना त्या सगळ्या साड्या इथे कॉटवरती विस्कटून टाकते. त्याच वेळेस आता इकडे मीरा ही निरूपाच्या रूमच्या बाहेरच उभी असते. आता सत्या लगेच दरवाजा ठोठावतो. त्याच वेळेस इकडे निरूपा आणि पंकज खूपच खुश झालेले असतात, कारण आता या सत्याच्या शांत राहण्याचा फायदा आपण नक्की घेऊ शकतो. त्याच वेळेस आता सत्या लगेच निरूपाला आवाज देतो आणि म्हणू लागतो, निरूपा माझं जरा काम होतं, आतमध्ये येऊ का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो ये. आता सत्या दरवाजा उघडतो आणि रूममध्ये येतो. त्याच वेळेस आता पंकजला तिथे बघता सत्याला राग येतो, पण मात्र सत्या हसून म्हणू लागतो, तू इकडे काय करतोय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्याची मर्जी, तो कुठेही जाईल कुठेही राहील, तो आपल्या मम्माच्या रूममध्ये आलाय ना, पण तू कशाला आलाय इकडे? तुझा बापही घरात नाहीये, तुझं काय काम आहे माझ्याकडे नेमकं? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही बापाकडे माझं काही काम नाहीये, पण यावेळेस काम तुझ्याकडे निरूपा. त्याच वेळेस निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे माझ्याकडे काम, काय काम आहे, बोल ना बोल ना काय काम आहे? तेव्हा सत्या आता लगेच तो लोनचा पेपर निरूपाला दाखवतो आणि म्हणू लागतो, मला ना गाडीसाठी लोन घ्यायचं आहे, त्यासाठी मला तुझी सही हवी निरूपा, देशील ना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे लोनसाठी, मग खूपच महत्त्वाचं काम आहे आणि हे काम लवकरात लवकर व्हायलाच पाहिजे, हो की नाही? चालेल चालेल मी देईल सही. आता मात्र सत्यालाही धक्काच बसतो, चक्क ही निरूपा सही देण्यासाठी एवढ्या लवकर कशी तयार झाली? त्याच वेळेस पंकज आता रागाने निरूपाकडे बघू लागतो, मम्माचं हे सगळं काय चालू आहे? मम्मा हो कशी काय म्हणते? त्याच वेळेस निरूपा आता टेबलजवळ जाते आणि मग लागते, अरे बापरे पण सही करण्यासाठी इथे पेनच नाही आहे माझा, कुठे गेलेत माझे एवढे सगळे पेन? त्याच वेळेस सत्या लगेच आपल्या हातातला पेन काढतो आणि मग लागतो, हे घे निरूपा, तुला पेन हवा आहे ना, याने कर सही. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे असं कसं चालेल? नाही नाही नाही, तुला माहिती नाही आहे का सत्या, अरे मी सही फक्त माझ्याच पेननी करते, कारण कसं आहे ना, दुसऱ्यांचं पेन घेतला की माझी सही चुकते आणि एकदा का माझी सही चुकली की तुझं लोनचं काम होणार नाही ना, त्यामुळे नको नको, मला माझाच पेन शोधावं लागेल आणि मगच मी सही करेल. सत्याला मात्र राग आलेला असतो, पण तरीही आता तो हसून बोलत असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण काय करणार आहे आता, माझं तर खूप डोकं दुखतंय, आता पेन कोण शोधणार आहे? एक काम कर, तुझं सहीचं काम होऊन जाईल, तू सगळीकडे पेन शोध बरं, शोध बरं इथे टेबलवरती पेन, तोपर्यंत ना मी इथे कॉटवरती पडते जरा. ऐ पंकज तू माझं डोकं दाब बरं, खूप डोकं दुखतंय. आता लगेच इथे निरूपा नाटक करू लागते. आता पंकजही तिचं डोकं दाबत असतो. त्याच वेळेस सत्या मात्र आता ते टेबलवरती सगळीकडे पेन शोधू लागतो, पण पेन काही सापडतच नाही. तेव्हा लगेच आता सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा इकडे कुठेच पेन सापडत नाहीये. मीरा मात्र बाहेरनंही सगळं बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही सापडला का? कदाचित इथे मी कपडे सगळे घड्या घालायला घेतले ना, त्या खाली असेल, तिथे शोधावं लागेल. पण एक काम कर सत्या, आधी ना माझ्यासाठी पाणी घेऊन ये, मला खूप तहान लागली रे.
जा पटकन आणशील ना पाणी. आता मात्र सत्याला राग आलेला असतो, पण तरीही तो हसून आता निरूपाकडे बघतो आणि म्हणतो ठीक आहे चालेल ना, आणतो पाणी, असे म्हणून तो बाहेर येतो. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते तेव्हा सत्या आता तिला खुणावतो आणि म्हणू लागतो सगळं काही व्यवस्थित आहे. आता लगेच सत्या इथे किचनमधनं ग्लासमधून पाणी घेऊन जातो. आता मात्र निरूपा लगेच इथे सत्याला विचारू लागते, ग्लास चांगला धुवून घेतला होता ना, पाणी स्वच्छ आणलंय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो हो चांगलं आहे पाणी. त्याच वेळेस निरूपा आता पिणार तेच म्हणू लागतो अरे बापरे यात तर गबळ आहे, घाण आहे. नाही नाही तुला म्हटलं होतं ना सत्या ग्लास धुवून आण म्हणून, आता हे पाणी प्यायचं का मी? त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो बघू बघू मम्मा खरंच घाण आहे की मला बघू दे बरं. तेव्हा लगेच आता पंकज तो ग्लास हातात घेतो आणि टेबलवरती ठेवतो आणि म्हणू लागतो नाही मम्मा अगं घाण ग्लासमध्ये नाही की, घाण तर याचे हात आहे ना, त्यामुळे पाणी तर घाण होणारच ना. आता निरूपा आणि पंकज दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा तो ग्लास हातात घेते आणि म्हणू लागते ते काय बी असू दे, आता तू पटकन किचनमध्ये जा आणि हा ग्लास धुवून घे आणि मग मला स्वच्छ पाणी आण, जा बघू पटकन, खरंच खूप तहान लागली रे. आता मात्र सत्याला खूप राग आलेला असतो, तरीही तो राग शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो ऐकू नाही आलं का तुला, मम्माला तहान लागली, जा पटकन पाणी घेऊन ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो हो जा पटकन, तुला सही हवी की नाही, जा जा लवकर. आता इथे सत्या पुन्हा बाहेर आलेला असतो. आता तो किचनमध्ये येतो, तो ग्लास स्वच्छ साबणाने घासून घेतो, हातही स्वच्छ धुतो आणि मग निरूपासाठी पाणी नेतो. आता मात्र निरूपा आतमध्ये जाताच तो ग्लास हातात घेते आणि म्हणू लागते आता काय करणार पण सत्या माझी तहानच गेली रे, आता मला पाणीच नाही प्यायचं, असे म्हणून तो ग्लास बाजूला ठेवते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते नाही सापडला अजून पेन? तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही ना अजून सापडलाच नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते हो ना, मग एक काम कर, इथे जे सगळे कपडे पडले आहेत ना या सगळ्या कपड्यांच्या घड्या घाल, म्हणजे नक्की पेन सापडेल, येतील ना तुला साड्यांच्या घड्या घालता. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही म्हणजे ते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते काय नाही येत तुला? अरे तुझी बायको एवढं सगळं शिकवते तुला, साड्यांच्या घड्या घालायला नाही शिकवत का? शिकवलं असेल की कधीतरी,
कधीतरी बायकोनी कामाला लावलं असेल की. तेव्हा सत्या आता पंकजकडे रागाने बघू लागतो आणि मला लागतो नाही, माझी बायको स्वतःची सगळी कामं स्वतः करते आणि घरातल्या इतरांची सगळी कामं तीच करते. आता मात्र सत्या हे सगळं बोलणं पंकजकडे बघून बोलत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते काय म्हणाला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो कुठे काय, काहीच नाही, मी कुठे काही काहीच म्हणाल नाही. मग निरूपा म्हणू लागते हो ना, मग चल पटकन घड्या घाल. आता सत्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालू लागतो. त्याच वेळेस इकडे मीरा सगळं डोकावून बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ आलेले असतात. तेव्हा लगेच आता ती मीराला म्हणू लागतात अगं मीरा सत्यजित काय करतो हे सगळं आणि हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते बाबा तुम्ही शांत व्हा, अहो यांची परीक्षा चालू आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात काय सत्यजितची परीक्षा? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते हो बाबा त्यांची परीक्षा चालू आहे. आता सत्याने एक एक करून सगळ्या साड्यांच्या कपड्यांच्या घड्या घातलेल्या असतात, पण मात्र पेन कुठेही सापडत नाही.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढं सगळं करूनही पेन नाही सापडला, आता काय करायचं पण होती. आता मात्र लगेच इथे पंकज आणि निरूपा दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या आपल्या रूममध्ये जातो आणि रूममध्ये जे जे काही सगळं असतं ते सगळं सामान फेकू लागतो. आता सत्याला खूपच राग आलेला असतो, कारण सत्या आता निरूपाला खूपच काही बोलून आलेला असतो. तेव्हा आता मीरा रूममध्ये येते आणि म्हणू लागते, झालं झालं तुमच्या मनासारखं, अहो जरा धीर धरला असता तर या परीक्षेत पास झाला असता तुम्ही, इतक्या वेळ तर धीर धरला होता ना, मग थोड्या वेळ धरायचा. तेव्हा लगेच आता पाठीमागनं सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, मीरा सत्यजितला काही बोलू नको, अगं माणसाचा स्वभाव कधीही बदलत नाही, त्यामुळेच तू कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरी सत्यजितचा स्वभाव बदलणार नाही म्हणजे नाही. त्याचवेळी सुधाकर भाऊ म्हणू लागतात, त्यामुळे मीरा त्याला काही बोलू नको, खरं तर उद्या मीच जाऊन त्या ढवळीकरची माफी मागतो. तेव्हा लगेच सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, नाही बाप, मी चूक केली ना, मग माफी पण मीच मागणार, तुला माफी मागायची गरज नाही आहे बाप. आता मात्र दुसऱ्या दिवशी इथे सुधाकर भाऊ, मीरा आणि सत्या तिघेही ढवळीकरकडे आलेले असते. आता मात्र लगेच ढवळीकर मुद्दामून सत्यजितला म्हणू लागतो, माफी अशी नसते मागायची, माझ्या पायाशी नाक घासून माफी मागायची. पण मात्र सत्या आता त्या ढवळीकरला कसा धडा शिकवेल ना ही आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.